नोकरी शोधताय तर इथे नोकरी मिळेल. सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीत करिअर घडवण्याची सुवर्ण संधी. Symbiosis Skills and Professional University, Kiwale campus आणि Symbiosis Centre for Distance Learning, Model Colony campus इथे विविध पदांसाठी पूर्ण वेळ भरती सुरू आहे. यामध्ये CFO and finance officer, accountant, project engineer civil, network and system administrator, deputy registrar, academic coordinator, IT head, Java and web developer, hostel warden for girls and boys, travel desk executive, admission counsellor इत्यादी पदांसाठी भरती होणार आहे. जर तुमच्याकडे आवश्यक पात्रता आणि अनुभव असेल तर आजच स्क्रीनवर दिलेल्या ईमेल IDवर अर्ज करा. सिम्बायोसिस सोबत जोडा आणि आपल्या करिअरला नवी उंची द्या. सकाळ कोणत्याही प्रकारे नोकरीची हमी देत नसून उपलब्ध नोकरींची संधी तुमच्यापर्यंत पोहोचवते. अशाच नोकरीच्या संधीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.